Hello everyone, welcome to Aartscake creation. I hope तुम्ही सगळे छान असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघायलाही आवडत असेल आणि व्हिडिओज बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी ॲनिव्हर्सरीसाठी केक बनवत आहे. वे रसमलाई फे फ्लेवरचा केक आहे आणि मी रसमलाई फ्लेवरचा हा माझा फर्स्ट ऑर्डरचा केक आहे आणि हे माझे रिपीटेड कस्टमर आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे हा केक बनवण्यासाठी. तर मी रसमलाई फ्ले मलाई ही ओरिजिनल यूज केली आहे आणि त्याच्यामध्ये क्रमकोट करून सेट करायला ठेवला आणि त्यानंतर फायनल फिनिशिंग केली. त्यांना पिंक आणि व्हाईट कलरमध्ये केक हवा होता, त्यासाठी मी एक नवीन टेक्निक वापरली की स्क्रॅपरवरती थोडीशी व्हाईट क्रीम घेऊन थोडासा पिंक कलर ॲड केला आणि तो ती क्रीम मी केकवरती स्प्रेड केली, ज्यांनी माझं काम इझी झालं, मला भांडीही नाही निघाली आणि माझी क्रीमही वाया नाही गेली. तर होम बेकर्स तुम्ही ही टेक्निक वापरू शकता किंवा कुणीही नॉर्मल जे केक बनवत असतात तेही ही टेक्निक वापरू शकतात. सो असं हा मी केक आयसिंग करून घेतला, फिनिशिंग केली आणि त्यानंतर थोडेसे रोजेस लावले, जसं की आमची माझी कस्टमरचं ठरलं होतं तसं रोजेस लावले आणि ॲनिव्हर्सरीचा टॅग लावला आणि थोडेसे व्हाईट स्प्रिंकल्स टाकले. आणि हा माझ्या केकचा लुक कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. मला तर माझ्या केकची फिनिशिंग आणि लुक हे खरंच आवडलं आहे खूप. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा की कारण की तुमचा रिव्ह्यू मॅटर करतो. ह्या केकसाठी मी सिक्स हंड्रेड चार्ज केले ते. आणि thank you so much watching. Do subscribe my YouTube channel, like my videos, comment on it की how you like it. Bye bye.